नमस्कार, आपलं स्वागत आहे व्होकल फॉर लोकलमध्ये. आपण पाहू शकता, आम्हाला डेक्कन ट्रिपच्या हॅपी कस्टमरने हा व्हिडिओ आजच शेअर केला आहे आणि मी आजच हा व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करून तुम्हाला दाखवतो आहे की बघा, जसे की वाघांची फॅमिली हा रस्ता क्रॉस करताना आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसते आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला 5 वाघे दिसतील मित्रांनो. याच्यामध्ये टीटू ही वाघीण आणि तिचे 3 बछडे आहे आणि डेझी हे या आणखी एक वाघीण यांच्यासोबत आहे. अशा 2 वाघिणी आणि टीटूचे 3 पिले आपल्याला रस्ता ओलांडताना दिसत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ टिपेश्वर वाईल्ड लाईफ सेंच्युरी इथला आहे आणि डेक्कन ट्रिपचे संस्थापक आणि वन्यजीव अभ्यासक श्री पियुष आकरे यांनी आपल्याला ही माहिती पुरवली आहे. तुम्ही आतापर्यंत अनेकदा जंगल सफारी केली असेल तरीसुद्धा तुम्हाला जर वाघ दिसला नसेल तर तुम्ही एकदा डेक्कन ट्रिपशी संपर्क साधा. डेक्कन ट्रिपचे जाळे महाराष्ट्रात सगळीकडे पसरले असल्यामुळे वाघ दिसण्याची शक्यता त्यांच्यासोबत अधिक असते. डेक्कन ट्रिपशी संपर्क करण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिसलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर फोन करू शकता किंवा त्यांना इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबलासुद्धा आम्हाला तुम्ही मेसेज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.